डॉक्टर, ऑपरेशन केल्यानंतर आत टाकलेल्या त्या वस्तूची लाईफ किती राहील? मला हे ऑपरेशन ह्या जन्मात परत करायला लागेल का? किती वर्षे चालेल? त्याची मी काय काळजी घेतली पाहिजे? या सगळ्या गोष्टींबद्दल मी आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. टोटल हिप झालेले रुग्ण जर सर्वसाधारणपणे इंट्रा ऑप काही कॉम्प्लिकेशन नसतील, ते कशा स्वरूपात असू शकतात की आतमध्ये काही नव्याने फ्रॅक्चर उद्भवलं, किंबहुना बेसिकली तिथं फिक्सेशन थोडंसं लूज आहे आणि तिथं गमअप व्हायसाठी थोडासा वेळ लागणार आहे, किंबहुना मुळात बेसिकली एखाद्या ॲसिटेबुलम, एखादं फिमर त्यावेळी शॅटर झालं आहे, त्याला आपल्याला वायरिंग करून त्यावेळी काही काही केसेसमध्ये, अगदी अपवादात्मक केसेसमध्ये सर्जरीनंतरही काही दिवस हा पाय टेकता येत नाही. तो भाग अगदी बोटावर मोजण्या इतपत आहे. पण बाकीचे 90 ते 95% रुग्ण ऑपरेशनच्या दुसऱ्या दिवशी उभे राहून चालायला लागतात, ते पण पूर्ण पाय टेकून. हे कसं शंभर आहे? कारण ही एक अशी प्रक्रिया आहे जिथं आपण हाड जुळायच्या अवस्थेची वाट बघत नाही. आपण तिथला एक XYZ part काढला, तो तिथं दुसरा बसून दिला, नेक्स्ट डे उभं राहायचं आणि चालायला लागायचं. अगदीच ऑपरेशनच्या दुसऱ्या दिवशी माझे सगळेच रुग्ण जिनाची चढ उतर सुद्धा करतात. अशा परिस्थितीमध्ये आपण आत काय वस्तू बसवलेली आहे तिच्यानुसार त्याची लॉंगेटिव्हिटी ठरते. आतमध्ये तुम्हाला जे परिस्थितीत प्राप्त परिस्थितीत पर्याय जे आम्ही तुम्हाला देतो, त्याच्यात सगळ्यात पहिला पर्याय असतो सिमेंटेड आणि अनसिमेंटेड. तिसरा पर्याय असतो हायब्रिड फिक्सेशनचा. प्रसंगी रिव्हर्स हायब्रिड सुद्धा करायला लागतो. हे शिवाय तुमचं असलेलं वय, तुमच्या रोजच्या दैनंदिनीच्या गरजा आणि एकंदरीतच आपली खर्च करण्याची कुवत, चार गोष्टी कन्सिडर करून त्यावेळी निर्णय घेतला जातो. अगदी एखाद्या केसमध्ये जर पेशंटला थोडं महागातला खुबा पाहिजे पण त्यावेळी त्याची परिस्थिती नाही आहे, तर डॉक्टर अजून 2-3 प्रकारे त्याचा तो बजेट कसा कमीत कमी करता येईल याबद्दल निश्चित मार्गदर्शन करतात, मदत करतात. अनेक प्रकारच्या उपलब्ध खुब्यांच्या पद्धतीमध्ये तुमच्या गरजेनुसार, तुमची शरीर रचना बघून, तुमच्या दैनंदिन गरजा बघून, तुमचं वय, कामाचं स्वरूप या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून समोरचा सर्जन तुम्हाला अत्यंत योग्य असं सजेशन देईल की तुम्हाला अमुक अमुक तुम्ही खुबा बसवला पाहिजे. जसं मी मगाशी तुम्हाला बोललो, त्याच्यात सिमेंटेड आणि अनसिमेंटेड हे दोन व्हेरिएशन असतात. जास्तीत जास्त खुबे जे आहेत ते अनसिमेंटेड बदलले जातात. सिमेंटेड अपवादात्मक केसेसमध्ये जिथं हाड खूपच ठिसूळ आहे, रॉर इंडेक्स खूप वाईड आहे, त्या केसेसमध्ये आपल्याला करायला लागतं. Metal on poly, ceramic on poly, ceramic on ceramic, dual mobility, dual मोबिलिटीमध्ये ceramic on poly, long stem असे अनेक प्रकारचे वेगवेगळे मॉडेल्स असतात आणि त्या आपल्या दैनंदिन गरजा आणि आपण सर्वसाधारणपणे कुठला खुबा निवडतो त्यानुसार तुमचा सर्जन तुम्हाला ती वस्तू बसवून देईल. याच्यात दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत कुठल्याही चांगल्या सर्जिकल आउटकमसाठी. एक, योग्य प्रकारे परफॉर्म झालेली सर्जरी आणि दुसरा वापरला गेलेला अत्युच्च क्वालिटीचा इम्प्लांट. ह्या दोन गोष्टी जर तुमच्या बाबतीत घडून आल्या तर then there is no looking back. तुम्ही दुसऱ्या दिवशी उभे राहणार, त्याच संध्याकाळी चालणार, जिना चढ उतर करणार, चढता सुद्धा येईल, उतरता सुद्धा येईल. माझे अनेक पेशंट्स आहेत जे माझ्याकडे फक्त एवढं सांगून येतात की सर, तुम्ही त्यांचं केलं होतं, ते दोन पार खाली बसतात, मला पण तसंच करून द्या. बरेचसे रुग्ण बसतात, पण शक्यतो आम्ही त्यांना सल्ला देतो की अपवादात्मक स्थितीत जिथं नाईलाज आहे त्या ठिकाणी तुम्ही तिथं खाली बसा. जेवढं टाळता येईल तेवढं टाळा. कारण बेसिकली तुम्ही जमिनीवरनं जेव्हा उभे उठता तर त्यावेळी तुमच्या गुडघ्यांवर किंवा जॉईंट्सवर शरीराच्या अडीच पट वजन येतं काही फ्रॅक्शन ऑफ सेकंडसाठी. त्याच्यामुळे बेसिकली जी वेअर अँड टिअर आहे ती फार मायक्रॉन्समध्ये जरी असली तरी शेवटी जी 25 वर्ष चालणारी वस्तू आहे ती 20 वर्ष चालेल, जी 20 वर्ष चालणारी वस्तू आहे ती 15-17 वर्ष चालेल. त्याच्यामुळे जिथं गरजेचं आहे तिथं जरूर खाली बसा, जिथं नाईलाज आहे तिथं जरूर खाली बसा. मला येतं म्हणून मी खाली बसलो तसं नाही. आपल्याला जर बसवलेला खुबा 25 वर्ष, 30 वर्ष, अगदी 40 वर्ष सिरॅमिक ऑन सिरॅमिक जरी चालवायचं आहे तरी तो तितकं वर्ष तुम्हाला सर्व्हिस देईल, पण आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. डॉक्टर, ऑपरेशन झाल्यानंतर सर्वसाधारणपणे मला दवाखान्यात किती वेळ थांबायला लागेल? मला ह्या नातेवाईकाला बोलवायचं, त्यांना बोलवायचं, सुनेला थांबवायचं, मुलाला बोलवायचं, मुलीला थांबवून ठेवायचं, मला किती दिवस मी बेड रिडन राहील? कोणीही बेड रिडन राहत नाही. पेशंट दुसऱ्या दिवशी उठतो, स्वतःहून कमोडवर जाऊन बसतो. सुरुवातीला काही दिवस निश्चित कमी उंचीचे जे जवळ 12, 14, 16 इंचाचे जे कमोड्स असतात त्याच्यावरनं उठायला थोडेसे कष्ट होतात. अशा वेळी आपल्याला बेसिकली साईड रेलिंग्स आणि बार्स आवश्यक असतात, खास करून सिनियर सिटीजन्समध्ये. अगदी कमीत कमी वयात 20च्या सुद्धा तरुणांचे आम्हाला काही अपवादात्मक केसेसमध्ये खुबे बदलायला लागलेत आणि ते आज बाहेर जात आहेत, गाडी चालवतात, फील्डवर जातात, सगळी कामं करतात, शिक्षण घेत आहेत, टू व्हीलर चालवतात, फोर व्हीलर चालवतात, अगदी लग्नात नाचतात आणि खेळायला सुद्धा जातात. म्हणून सांगितलं की बेसिकली तुमच्या गरजा काय आहेत, तुम्ही काय वयाचे समोर येत आहे, त्यानुसार आपण बेसिकली तो दुखणारा पाय पुढे घेऊन जगण्यापेक्षा एक रिप्लेसमेंट करावी. रिप्लेसमेंट खरंच गरज आहे का हे दोन डॉक्टर्स कन्फर्म करतील आणि मग तिथून पुढचे सगळे सोपस्कर सोयीचं होईल. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या डॉक्टरांनी hip replacement सांगितलेलं आहे तर सगळ्यात पहिले निश्चिंत राहा. अत्यंत चांगल्या पद्धतीने बसवलेला गाला खूप चांगलेला खुबा तुम्हाला अनेक वर्ष, अनेक दशके सर्व्हिस देईल. फक्त एक की टाळी एका हाताने वाजणार नाही. मी आडमधडम खेळत राहिलो, पडत राहिलो आणि सांगितलेल्या सूचना नाही पाळल्या तर मग चालताना लचक राहते. ही लचक का आहे? पाय बसवताना थोडाफार छोटा मोठा झालाय का? पाय छोटा झालाय की मोठा झालाय का? माझे स्नायूच कमजोर आहे, मी स्नायूंचा व्यायाम नाही केला का? डॉक्टरांनी मुद्दाम तसं ठेवलं आहे की ऑपोजिट साईडकडे जेव्हा सेकंड साईडचं ऑपरेट होईल तेव्हा तो मॅचअप केला जाईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही अगोदर तुमच्या सर्जनकडनं जाणून घेतली पाहिजे. तरीही काही शंका असतील तर तुम्ही जरूर तुमच्या शेजारचे किंवा उपलब्ध एक स्पेशलिस्टकडे जाऊन त्यांची भेट घ्या. Thank you.